कोल्हापूरचं स्पेशल झणझणीत मिसळ पाव आणि साऊथ इंडियन फूड तुम्हालाही एन्जॉय करायचं आहे का? ते सुद्धा अगदी कमीत कमी दरामध्ये. तर मग इथे या, बदलापूर पूर्व परिसरामध्ये असलेल्या राजे फूड जंक्शन मध्ये. याच ठिकाणी तुम्हाला फक्त पन्नास रुपयांपासून मिसळ पाव, त्याचबरोबर चाळीस रुपयापासून मसाला डोसा मिळणार आहे. आणि ऑइल विचाराल तर जेमिनीचं ऑइल यूज करण्यात येतं, त्यामुळे जर तुम्ही हेल्थशी रिलेटेड काहीही काळजी करत असाल तर अजिबात काळजी करू नका आणि बिनधास्तपणे बाहेरच्या खाण्याचा आनंद घेऊ शकता. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आहे आपलं बधाई स्वीट. घोरपडे चौकातून थोडं या ठिकाणी आल्यावरतीच तुम्हाला मिळणार आहे कात्रप चौकीमध्येच बधाई स्वीट आणि त्याच्या एक्झॅक्टली फ्रंटला आहे आपलं राजे फूड जंक्शन. तर आजचा हा व्हिडिओ खवय्यांसाठी असणार आहे, स्पेशली ज्यांना साऊथ इंडियन फूड खूप आवडतं. मला सुद्धा आवडतं, तुम्हाला पण आवडतं का नक्की सांगा. पण साऊथ इंडियन फूड खात असताना नॉर्मली होतं काय की आपण जास्त करून हेल्थची सुद्धा काळजी घेतो की जे ऑइल यूज करण्यात आलंय ते चांगलं असेल की नाही. तर काळजी करण्याची गरज नाहीये. इथे जेमिनीचं ऑइल यूज केलं जातं आणि त्याचबरोबर प्राइस सुद्धा अगदी कमी आहे. म्हणजे मसाला डोसा आपण जर बघत असाल, इथे बघूया आपण, बघा फक्त चाळीस रुपयापासून तुम्हाला मसाला डोसा आहे. पावभाजी फक्त सत्तर रुपयांमध्ये पावभाजी मिळणार आहे. मिसळ पाव, मिसळ पावची स्पेशालिटी म्हणजे कोल्हापुरी झणझणीत मिसळ पाव जो आहे तो तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि शॉपच्या ज्या ओनर आहेत ना त्याच कोल्हापूरच्या आहेत, त्यामुळे एकदम स्वाद जो आहे अस्सल कोल्हापुरी तुम्हाला मिळेल. तर लवकरात लवकर यायचं, व्हिजिट करायचं आहे. आपल्यासोबत शॉपचे ओनर असणार आहे, त्यांच्याशीही आपण संवाद जे आहे आता साधणार आहोत. त्यापूर्वी काही कस्टमर आहेत त्यांच्याशी बोलूया आपण, फीडबॅक घेऊया सुरुवातीलाच. काय बोलाल, तुम्ही नेहमी येता तिथे राजे फूड जंक्शन मध्ये?
हो, आम्ही आमच्या मंडळींचा रोजचा कार्यक्रम ठरलेला असतो. आम्ही ते संध्याकाळी येतो, नाश्ता पाणी चहा, तासभर गप्पा करतो, घरी जातो. आमचा रोजचा कार्यक्रम ठरलेला असतो. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे इकडे जी चटणी मिळते, सामोशासोबत चटणी म्हणा किंवा उत्तप्प्यासोबत सांबार आणि चटणी म्हणा, ती सगळ्यात छान आहे. त्यामुळे इथे खायला जास्ती मजा येते.
मला काय आवडतं? समोसा चटणी तेच आवडतं, अजून काय काय आवडतं?
अ, आतापर्यंत आम्ही खाल्लंय, पावभाजी खाल्ली आहे, मिसळ पाव खाल्लाय, चहा. आतापर्यंत स- आतापर्यंत जे जे खाल्लंय ते एकदम उत्कृष्ट होतं. हो हो.
तर अगदी आपण जर बघत असाल तर स्नॅक्स कॉर्नर जे आहे मोस्टली बदलापूरमध्ये आपल्याला खूप आहेत, परंतु चांगलं स्नॅक्स कॉर्नर जे फॅमिली सोबत यायचं असू द्या आणि फ्रेंड सोबत छान पाहिजे असंच प्लेस जे मी तुमच्यासाठी दाखवते आहे. बघा एकदम म्हणजे बाजूला शाळा सुद्धा आहे आणि जर तुम्ही फ्रेंड सोबत येणार असाल तर मग बॉस विचारूच नका. आपल्यासोबत ओनर आहे, त्यांच्याशी संवाद साधूया आपण. जसे की आम्ही ऐकलंय, नमस्कार सर, की ऑइल जे आहे बाहेर खायला जायचं म्हणजे ऑइल सगळ्यात पहिले बघतात.
तर ऑइल जे आपण जेमिनीचं ऑइल वापरता की पाम ऑइल वापरतात?
नाही सर, आम्ही जेमिनीचंच ऑइल वापरतो. पूर्ण ऑइल जे आहे ते पूर्ण काळजी घेतो की ऑइल चांगल्या प्रकारचे वापरण्यात यावं, कुणाला काय कंप्लेंट नको. जे काय ह्याचे हायजीन हायजीन जे आहे ते आम्ही पूर्ण ह्याची सुरक्षा घेतो. म्हणजे का लोकांचा काही प्रॉब्लेम नको याला, काय नाही. अं,
कोल्हापूरची स्पेशल कोल्हापुरी स्पेशल मिसळ पाव जो आहे तो फक्त पन्नास रुपयांपासून सुरुवात होते का?
हो हो हो. जे कोल्हापूरची मिसळ आहे ती पन्नास रुपयापासून सुरुवात आहे आणि अं, सर्वांनी येऊन ते त्याचा स्वाद घ्यावा, कारण की खूप चांगल्या प्रकारे एकदम झणझणीत जस अं, जसं बोलतात कोल्हापूरचे तशी ती आहे. सर्वांनी येऊन ते एकदा टेस्ट करावी, कारण की अं, आम्ही पण कोल्हापूरचेच आहे, ते त्या साईडचेच आहेत, त्यामुळं हो हो, शंभर टक्के येणार त्याच्यामध्ये स्वाद.
स्वाद त्याच्यामध्ये येणार, कोल्हापुरी स्वाद येणार. असंच कोल्हापुरी जेवण कोणाला आवडत नाही. आपण जर हॉटेलमध्ये वगैरे जरी गेलो तरी आपण व्हेज कोल्हापुरी असू द्या ते सुद्धा ऑर्डर करतो आणि छान असतं, अप्रतिम असतं. तर तुम्ही एकदा या. आणि पावभाजी सुद्धा, पावभाजी बद्दल काय बोलाल? ते सुद्धा फेमस आहे इथल्या साईडला.
हो हो, पावभाजी सुद्धा खूप अ, चांगली आहे. आत्ताच रिसेंटली मी माझ्या सोसायटीमध्ये दिले, तिथल्या लेडीजांचा पण मला फीडबॅक आला की खूप छान आहे. आणि अ, म्हणजे आम्ही अ, बऱ्याच ठिकाणी खाल्ली पण अशी टेस्ट नाही भेटलेली, असं त्यांचा फीडबॅक.
आपण जर साऊथ इंडियन फूड बघत असाल तर फक्त सकाळच्या वेळेस असतात नॉर्मली सगळीकडे गेलो तर, पण तुमच्या इथे नेहमी कधी पण आलो आम्ही दिवसभरात तर मिळणार आहे.
हा, एनी टाइम सकाळी स- साडेसातला जे चालू होतं ते संध्याकाळी साडेदहा पर्यंत कधी तुम्ही वेळेत आला तरी तुम्हाला भेटेल.
मेनू कार्ड पुन्हा एकदा आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला प्राइस जी आहे ती लक्षात येईल की कशा कशा प्राइसिंग ज्या ठेवल्या आहेत ते. सर्वात पहिले पावभाजी. पावभाजी मोस्टली आपण रात्री वगैरे ज्या वेळेला फिरायला निघतो त्यावेळेला पाहिजे असते, सॅटर्डे संडे तरी. तर पावभाजी फक्त सेव्हन्टी रुपीज मधून तुम्हाला इथे मिळणार आहे. मिसळपाव फक्त पन्नास रुपयांपासून आहे. मेंदूवडा वीस रुपयापासून, इडली वीस, साधा डोसा तीस, मसाला डोसा चाळीस रुपयांपासून, साधा उत्तप्पा फक्त तीस रुपयांपासून आहे. अजून वडापाव, समोसा, भजीपाव, सर्वच काही स्नॅक्स जे आहे ते तुम्हाला ऑर्डर इथे मिळतात. तुम्ही पण यायचं आहे, व्हिजिट करायचं आहे. आणि हे बघा जेमिनीचं ऑइल आहे, जसं की आम्ही तुम्हाला आधी सांगितलं होतं, जेमिनीचं ऑइल जे यूज केलं जातं. सर्वात अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे लाईव्ह किचन आहे. म्हणजे याच ठिकाणी जे तुम्ही बघू शकतात, हायजीनच्या दृष्टीने अगदी चांगलं आहे, अँबियन्स सुद्धा छान आहे. मग हे बघा इथेच अँबियन्स जो आहे छान आहे. तुम्ही म्हणजे इथे फ्रेंड आणि फॅमिली सोबत येऊन एन्जॉय करू शकतात, पार्टी करू शकतात छान. मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. पुन्हा एकदा लोकेशन बघूया आणि त्यानंतर आपण इथे थांबूया. कोल्हापूरची झणझणीत मिसळपाव एन्जॉय करायचं असेल तर मग राजे फूड जंक्शन मध्ये लवकरात लवकर व्हिजिट करायचं आहे. इथे आहे आपलं बधाई स्वीट. दोन्ही साईडनी आलात तरी तुम्हाला मिळणार आहे. या साईडनी आपलं कात्रपकडून या तुम्ही, किंवा मग आपल्या घोरपडे चौकामधून आलात तरी सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे आपलं बधाई स्वीट. पटेल आरमार्टच्या एक्झॅक्टली फ्रंटला जो रस्ता जातो आणि तिथून पुढे राजे फूड जंक्शन. हार्डली फक्त चार ते पाच दिवस जे ओपनिंग झालेलं आहे, त्यामुळे जास्त जणांना माहिती नाहीये.
त्यामुळे तुम्ही या आणि तुम्हाला आवडलं तर नंतर ऑर्डर पण करा आणि घरी पण घेऊन जा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.